Hello friends, F&D क्रिएशनमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. आज आपण बनवूया श्रीखंड. त्याच्यासाठी मी 1 किलो दही घेतलं आहे. मी मस्ती दही घेतलं आहे अमूलचं, तुम्ही कुठलंही घेऊ शकताय. त्याच्यासाठी मी एक पातेलं घेतलं आहे आणि त्याच्यात फडकं ठेवलं आहे. आता आपण ह्यात दही काढूया पूर्ण, म्हणजे त्याच्यात असलेलं पाणी पूर्ण निघून जाईल. आणि ते फडक्यात आपण 2 ते 3 तास बांधून ठेवायचं आहे दही, म्हणजे ते पाणी सुट्टं पडेल पूर्णपणे. मी पूर्ण दही ह्याच्यात काढून घेतलं आहे. आता ह्याला आपण बांधूया. तुम्ही बघत असाल त्यातलं पाणी सुट्टं पडतंय. त्याला मी असं डोलाच्या कडीला बांधून खाली पातेलं ठेवून निथळत ठेवलेलं आहे. आता 2-3 तास त्याला असंच ठेवूया. तुम्ही बघाल आता आपलं दही खूप 2 तासापासून मी ठेवलं होतं, आता ह्यातून पाणी बिलकुल नाही पडत आहे. आपण श्रीखंड मँगो फ्लेवरचं बनवतोय कारण आत्ता सीझन आहे त्याची. तर मी 1 वाटीभर मँगो घेतलं आहे चिरून आणि तेवढीच 1 वाटी मी साखर घेतली आहे. स्वादप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकताय त्याला. आता आपण त्याला पिसूया. आता आपण याला पिसून घेऊ. चांगलाच आपला रस सारखा झालाय तो आंबा. आपण जे दही बांधलं होतं ते त्याचं पाणी निघून गेलंय त्याच्यातलं पूर्णपणे. आता ते पूर्ण घट्ट झालेलं आहे. आपण ह्यालाही आता मिक्सरमध्ये पिसून घेऊया दह्याला पण, म्हणजे ते एक रस होईल, गाठी राहणार नाही त्यात. आता ते आपण त्याच्यात साखर टाकूया. बघा आपलं छान मिसळून झालेलं आहे दही आणि साखर. आता आपण यात आंब्याचा जो रस केलाय तो टाकूया.
बघा, रस आणि दही एक मिसळून झालेलं आहे. कलर थोडा चेंज झाला आहे. आता आपण त्याला एक बाउलमध्ये काढूया. आता बाउलमध्ये काढून झालेलं आहे आपलं. आता आपण ह्यात ड्रायफ्रूट टाकूया. ड्रायफ्रूटमध्ये मी काजू आणि द्राक्ष घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर इलायची पावडर घेऊ शकताय. बरोबर मिसळून झालेलं आहे ते. आता आपण ह्याला 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवू, म्हणजे ते छान थिजून जाईल. 1 तास झालेला आहे. आता आपण बघूया की आपलं श्रीखंड तयार झालं आहे का. खूप छान दिसतंय आपलं श्रीखंड. बघूया आता आपण. तुम्ही बघत असाल खूप छान थिजलंय आणि क्रीमीनेस पण दिसतीये. Thank you for watching.